भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली तरी देखील आम्ही पारतंत्र्यात वागत आहोत अशी भावना पौर्णिमा फुलसौंदर यांच्यासह राहुरी शहरातील मेहेत्रेमळा परिसरातील नागरिकांनी व्यक्त करून रस्त्याच्या प्रश्नांबाबत तहसीलदार नामदेव पाटील यांना निवेदन दिले. राहुरी शहरातील स्टेशन रोड ते मेहेत्रेमळा दरम्यान असलेल्या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली असून रस्त्यावर अतिक्रमण झालेली आहेत. त्यामुळे रस्ता अरुंद झालाय. मेहेत्रेमळा इथं मोठ्या प्रमाणावर लोकवस्ती असून शालेय विद्यार्थी, महिला, वयोवृद्ध असं शेकडो लोक रस्त्यानं ये जा करत असतात. अरुंद रस्ता व रस्त्यावरील खड्डे, चिखल यामुळे परिसरातील अनेक शाळकरी मुले व काही वयोवृद्ध व्यक्ती पडून जखमी झालेत. राहुरी नगर परिषदेतर्फे रस्त्यांची हद्द कायम झालेली असून रस्तर सदर रस्त्यावर डांबरीकरणासाठी दहा लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. मात्र परिसरातील काही जण विरोध करतायत, त्यामुळे रस्त्याचं काम होऊ शकलं नाही आणि साईड गटारांसाठी मंजूर झालेला निधी परत गेला. परिसरातील संतप्त झालेल्या अनेक महिला व पुरुषांनी आज दिनांक एक सप्टेंबर रोजी तहसीलदार नामदेव पाटील यांना निवेदन दिले. या रस्त्याच्या प्रश्नामुळे परिसरातील नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली, परंतु रस्ता नसल्यामुळे आम्हाला नगर परिषद मार्फत कोणत्याही सुखसुविधा मिळत नाहीत. त्यामुळे आम्ही आजही पारतंत्र्यात वागत असल्याचं आम्हाला वाटत आहे, अशी प्रतिक्रिया पौर्णिमा फुलसौंदर यांनी दिली आहे. या रस्त्यावरील अतिक्रमण तात्काळ काढून रस्ता डांबरीकरण करण्यात यावा, अन्यथा नगर परिषद कार्यालयासमोर लवकरच तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा परिसरातील नागरिकांनी दिला. वसंत मेहत्रे, निलेश गुलदगड, ऋषिकेश मेहत्रे, गौराज गुलदगड, विकास मेहत्रे, अक्षय मेहत्रे, दीपक गुलदगड, सुजित गुलदगड, पांडुरंग मेहत्रे, विलास मेहत्रे, दीपक मेहत्रे, ज्ञानदेव भांड, कल्याणी गुलदगड, अलका जाधव, संगीता गुलदगड, आशा गुलदगड, पौर्णिमा फुलसौंदर, मंदा गुलदगड, प्रतीक्षा मेहत्रे, कविता मेहत्रे आदींनी निवेदनावर सह्या केल्या आहेत. Shivshahi News प्रतिनिधी गोविंद आडाव, राहुरी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.